दुसरे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांच्याकडे भाऊ हा विषय आजच आता इथून उठल्यानंतर त्यांच्यासोबत मी बोलणार आहे आणि दर मंगळवारी कॅबिनेटसुद्धा राहणार आहे. विषय सूची कॅबिनेटमध्ये राहते, तुम्ही सुद्धा मंत्री राहिलेले आहेत. आणि मी तुम्हाला एक मात्र या ठिकाणी सांगतो की या मंगळवारला विषय सूचीमध्ये विषय असो नसो, परंतु तुम्ही ज्या पद्धतीने या ठिकाणी हे विषय घेऊन त्या ठिकाणी उपोषण करतायत, या सर्व विषयावर राज्याच्या सर्व मुख-, मुख्यमंत्र्यापासून सर्व मंत्रिमंडळातल्या सर्व सहकाऱ्यांसोबत चीफ सेक्रेटरीपासून सर्व प्रधान सचिवासोबत एक एक मुद्द्यावर आम्ही त्या ठिकाणी चर्चा करू आणि तातडीनं या संदर्भात निर्णय घ्या अशा पद्धतीचा एक मी सुद्धा शेतकऱ्याचा मुलगा आहे, कार्यकर्ता आहे, तुमचा सहकारी आहे आणि म्हणून आपल्याला मी माझी विनंती आहे की आपली गरज महाराष्ट्राला आहे, शेतकऱ्याला आहे, शेतमजुराला आहे, दिव्यांगाला आहे आणि म्हणून माझी विनंती आहे की आपण या सर्व मागण्याचा आम्ही पाठपुरावा करू. या सर्व मागण्या सोडवण्यासाठी राज्यांच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याला सांगू. माझी आपल्याला विनंती आहे की आपण हे उपोषण मागे घ्यावं आणि आपल्या सहकाऱ्यांनाही सांगावं अशी माझी आपल्याला विनंती आहे.
संजय भाऊंना जे सहानुभूती दाखवली त्यांचा आम्ही आदर करतो, पण ते शेतकऱ्यासोबत, मजुरासोबत, दिव्यांगासोबत विश्वासघात आम्ही करू शकत नाही. संजय भाऊ, मी पहिलेच सांगितलं, एकतर निर्णय घ्या, नाहीतर आमची अंत्ययात्रा काढण्याची इथून व्यवस्था करा. दोनपैकी एक काही केलं तरी आम्हाला मान्य आहे. आम्ही कर्तव्यात कुठेही कसूर करणार नाही. सरकारनं सरकारचं कर्तव्य करावं. दिव्यांगासाठी पैसे नसून सरकारजवळ आणि शेतकऱ्यासाठी रोज मरते ते, किमान रोज पंधरा ते वीस शेतकरी आत्महत्या करते. त्यासाठी निर्णय झाला पाहिजे एवढंच अपेक्षा आहे. तुम्ही जर जाऊन तिथं बोलले, भेटले, काही निर्णय झाला ठोस, आमचं उपोषण सोडण्याच्या प्रयत्नापेक्षा तुम्ही तिकडे प्रयत्न करणार आहे, आम्हाला विश्वास आहे. तो प्रयत्न करावा बस.
नाही बच्चूभाऊ, काल सुद्धा जवळपास चार पाच मंत्र्यांनी विशीवरून आपल्याशी चर्चा केलेली आहे. मला वाटते जिल्ह्याचे जिल्हाधिकाऱ्यांनाही सूचना दिलेली आहे, त्याच्यावर सकारात्मक निर्णय झालेलाच आहे. पंकजाताई मुंडेचा जो विभाग पशुसंवर्धन आहे त्याच्यामध्ये निर्णय होण्याच्या याच्यात आहे. कदाचित हा निर्णय कॅबिनेटमध्ये आता मंगळवारीच होईल. दुसरा विषय आहे जयकुमार गोरे ग्रामविकास मंत्री, त्यांचाही या ठिकाणी विषय पॉझिटिव्ह आहे. दुसरं तुम्ही भरतशेठ गोगावलेचं एम आर ई जी एसमध्ये ज्या काही सूचना दिलेल्या आहेत आणि पेरणी ते कापणीपर्यंत मजुरीच्या संदर्भात आपण बोललेले आहे. तर हे सर्व अतिशय सकारात्मक या ठिकाणी आमचे सर्व सहकारी मंत्री आहे. आणि रे शेवटी राहिला कर्जमुक्तीच्या संदर्भातला विषय, दिव्यांगाच्या संदर्भातला विषय, त्याही संदर्भात आज सायंकाळपर्यंत या ठिकाणी निर्णय घेण्याच्या संदर्भात आम्ही मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना विनंती करू. राज्याचे दुसरे मंत्रीसुद्धा या ठिकाणी उपोषण मंडपाला यायला पाहिजे अशी विनंती मी राज्याच्या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्याला केलेली आहेत. मला वाटते सायंकाळपर्यंत अजून या ठिकाणी एक दोन मंत्री महोदय येतील आणि आपण आमचाही प्रयत्न असा आहे की आपण कुठेतरी आजच या संदर्भात हा निर्णय झाला पाहिजे. आणि मी या ठिकाणी आज सुरुवातीला आलो. नक्कीच आपल्याला मी खात्री देतो की इतर विषयासंदर्भात येणाऱ्या दोन दिवसात निर्णय होतील. फक्त ज्या दोन विषयासंदर्भात थोडीशी अडचण चालली आहे, राज्याचे मुख्यमंत्री त्याच्यामध्ये सुद्धा पॉझिटिव्ह निर्णय घेतील असं मला वाटते. आणि म्हणून माझी विनंती आहे आपल्याला, पेरणीचा सध्या सीझन चालू आहे, गावागावामध्ये शेतकरी चिंतेत आहे, तुम्ही उपोषणाला या ठिकाणी बसल्यामुळे चर्चा चालू आहे, अनेक ठिकाणी आंदोलनं सुद्धा झाली सुरू झालेली आहे. तर आपण हो माझ्याकडे आता लोकप्रतिनिधीला सुद्धा आपले सर्व आपल्याला चाहते कार्यकर्ते हे येऊन त्या ठिकाणी हे करतायत. तर आपण सर्वांना शांततेचं या ठिकाणी आवाहन करावं आणि अतिशय पॉझिटिव्ह या ठिकाणी निर्णय शासनाच्याकडून होईल अशा पद्धतीचा विश्वास मी द्यायसाठी या ठिकाणी आलो आहे.
शुगर जास्त आहे त्या आपल्या.
म्हणते आजीबाई चारशे शुगर आहे तुझं, तू सोड ते उपोषण. आता हे त्यांनी मान्य केलं ना, तू सोड सोड ना, तेवढा मान राख तू, तेवढं ऐक मावशी, ऐक ते घे. काय आहे का रे निंबू पाण्याचं?
आता भाऊच म्हणत आहे ना तुम्ही
तुम्ही सोडा, माझं ऐका. तुम्ही चक्कर येऊन पडलं तर आपलं नाव बदलाम होऊन, म्हातारीले बसवलं म्हणून उपोषणाले बच्चू कडून बदलाम होईल ना आपलं नाव.
तिथं फ्रुटीची बॉटल असेल रक्तदानवाल्याकडे, फ्रुटीची बॉटल आहे का राहुल?
हा मग आप नाही नाही तू आता उपोषण सोड, लागन तर इथंच थांब, मला उपोषण सोडपर्यंत, पण जेवण घेऊन सुरू कर, माझ्यासमोर इथंच वरतेच बस तू. द्या संजय नाही तुम्ही द्या.
बल्लू भाऊ.
मी बच्चू भाऊला धन्यवाद देतो की आज प्रशासनाने मला सांगितलं की जवळपास चारशे बारा शुगर आमच्या आजीबाई वाशिमवरून आलेला आहे, त्यांचं वाढलं होतं. आणि मी त्यांना विनंती केली की प्रशासनाने मला सांगितलं की आता जर यांचं उपोषण आपण सोडवलं नाही तर आजीबाई चक्कर येऊन बेहोश होऊ शकतात इथेच. आणि म्हणून मी त्यांना विनंती केली आणि माझ्या विनंतीला त्यांनी मान दिला आणि आजीबाईनं उपोषण सोडलेलं आहे. नक्कीच बच्चू भाऊ सुद्धा उपोषण मागे घेतील असा मला विश्वास आहे. सायंकाळपर्यंत याच्यात निर्णय होईल.
नाही, उद्या सोडतो. तू आज सोडलं का मग उद्या मी सोडतो. हा, आता ती भरती होईल.